जमात-ए-इस्लामी हिंद खामगावतर्फे 3 मे रोजी जुही लॉन समन्वय नगर 1 येथे ईद मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हाफिज कारी अतिकुर रहमान साहिब यांनी तिलावत कुरानचे कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी औरंगाबाद निवासी ज्येष्ठ पत्रकार नौशाद उस्मान साहेब होते. याप्रसंगी माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, शरद भाऊ वडदकर, ठाणेदार शांतिकुमार पाटील, श्री गुरु ज्ञानी मानसिंग साहिब, डॉक्टर उमेर अहमद खान, जफर उबेर अन्सारी व्यासपीठावर बसले होते. प्रस्ताव मांडताना स्थानिक अध्यक्ष उमेर अहमद खान यांनी कार्यक्रमाचा उद्देश, गरज व महत्त्व याविषयी थोडक्यात माहिती दिली. याप्रसंगी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या अध्यक्ष भाषणात नौशाद साहेब म्हणाले की आज देशात धर्म, जात, प्रदेशाच्या नावावर द्वेष पसरवला जात आहे. म्हणून असे कार्यक्रम अंधारात प्रकाश किरण ठरतील. आपल्या कर्माचे फळ आपल्याला मृत्यूनंतर स्वर्ग आणि नरक स्वरूपात मिळेल. त्याचबरोबर खरा न्यायाधीश अल्लाह आहे, खरा न्यायालय आहे आणि खरा निर्णय तिथेच होईल, असेही ते म्हणाले. आपणच एका आई-वडिलाचे मुले आहेत, आपण भाऊ भाऊ आहोत आणि आपण रक्ताचे नाते आहोत. या आधारावर आपल्यात मतभेद असू शकतात, पण वैचारिक मतभेद नसावेत. या प्रसंगी उबेद अन्सारी यांनी उपस्थित सर्व पाहुणे व मान्यवरांचे आभार मानले.
रमजानमध्ये कुराण अवतरित झालं आणि कुराण हे सर्वांसाठी आहे, तर रमजान ही सर्वांसाठी आहे, ईद ही सर्वांसाठी आहे. या विचारानं जमात-ए-इस्लामी हिंद शाखा खामगावच्या वतीनं आज ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे पुरुष आणि महिला दोन्ही उपस्थित होते. त्याच्यामध्ये जे आहे ते आपला सगळ्यांचा जो ईश्वर आहे, अल्लाह आहे, गॉड आहे, तो एकच आहे. आपल्या सगळ्यांचे जे आई आहे, एकाच मातेचे, हवा मातेचे आपण लेकरं आहोत आणि शेवटी सगळ्यांना त्याच अल्लाला, त्याच ईश्वराकडे जे आहे ते आपल्याला जाब द्यावा लागणार आहे. ही समतेची शिकवण जी आहे ती या कार्यक्रमात सांगण्यात आली. एकमेकांचे उगी स्तोम मांडायचं, एखाद्या मराठा नेत्यानं दर्ग्यावर हात टाकायचा किंवा मुसलमानानं एखाद्या सरस्वती देवीला हात टाकायचा, हे असे स्तोम करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं एकमेकांचे विचार ऐका, एकमेकांचे साहित्य वाचा, हे अशा प्रकारचे विचार या कार्यक्रमात आयोजित करण्यात आले होते. लोकांनी फार शांततेने ते विचार ऐकले.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
कार्यक्रमात महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे संचालन सोहेल फुरकान यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व बंधू भगिनींना शिरखुर्माचे वाटप करण्यात आले.
ईद मिलन निमित्त आदरणीय औरंगाबादचे पत्रकार नौशाद अली साहेब यांच्या हा जो कार्यक्रम इथं ठेवला खामगावमध्ये, या खामगाव शहरातील संपूर्ण जाती धर्म पंथाचे विविध संप्रदायाचे सर्व लोक आजच्या ईदच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. खरं म्हणजे इस्लाम म्हणजे काय असते, इस्लामच्या बाबत असलेल्या सर्व प्रकारच्या गैरसमज, नमाज म्हणजे काय असते, त्यानंतर ईदीचा अर्थ काय, हे सर्व प्रकारे आपल्या भाषणातून आदरणीय नौशाद पत्रकार यांनी समजावून सांगले. सोबतच या जीवनानंतरही दुसरं जीवन आहे. आपण या जीवनात जे काही पाप वगैरे करत असतो त्याचा हिसाब आपल्याला एक दिवस कयामतच्या रात्रीमध्ये देण्यास लागीन, हा एक संदेश नौशाद पत्रकार यांनी सांगितला. सोबतच रमजान महिन्यातले जे उपवास असतात त्या उपवासाचा अर्थसुद्धा त्यांनी सांगितला की आपल्या देशासह इतर जगामध्ये सुद्धा 18-18 ते 14 घंट्याचे जे उपवास असते, आपला शेजारचा जर उपाशी असेल आणि आपण जर भरपेट खात असेल तर ते इस्लाममध्ये त्याला निषिद्ध मानलं आहे की आपला शेजारचा सुद्धा आपल्यासारखं जेवला पाहिजे. इस्लामचे संपूर्ण अर्थ त्यांनी इथं समजून सांगले. त्यामुळे या देशामध्ये जी कौमी एकता आहे, या देशातली अखंडता आहे, एकात्मता आहे, ही या निमित्तानं टिकून राहण्यास आदरणीय नौशाद उस्मान साहेब यांच्या या भाषणातून सिद्ध होते. आणि खामगाववासियांच्यातर्फे जमाती हिंद इस्लामवासियांनी हा जो खूप मोठा असा कार्यक्रम या जुही लॉन्समध्ये साजरा केला त्याबद्दल आमच्या सर्व टीमचे आम्ही इथं शतशः आभार व्यक्त करतो की सर्व जाती धर्माच्या लोकांना इस्लाम काय आहे हे एकाच दिवशी आज आम्हाला इथं समजलं. धन्यवाद. Thank you.
Mohammed Farooq, Vidarbha news, Khamgaon.